Surekha's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे हरभऱ्याच्या पाल्याची भाजी. तर छान असा पाला विकत आणलेला आहे हा, जे काबुली चणे असतात त्याचा पाला आहे हा. पण काय करणार, इकडे तर तोच मिळतो, गावाला गावठी भाजी मिळते, छान लागते आणि ती, आणि स्पेशली मला ती भाजी खूप आवडते. पण इकडे नाही मिळत, तर जी मिळते ती मी एकदा तरी सीझनला आणून ती भाजी बनवून खातेच. तर तुम्ही ही भाजी बनवता की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्याचे जे देठं आहे हे असे जे जून देठं आहे ते काढायचे आहे आणि अशा पद्धतीने कोवळे कोवळे जे पानं आहे ते घ्यायचे आहे.
काजव्याच रान सार पाण्यावरती पेरल, दाटलेलं हसू गुलाबी आभाळावर कोरल.
ह्या अशा पद्धतीने ह्याचे निवडायचे आहे. छान अशी भाजी साफ करून झालेली आहे आणि आता भाजी मी स्वच्छ धुवून घेणार आहे.
काजव्याच रान सार पाण्यावरती पेरल, दाटलेलं हसू गुलाबी आभाळावर कोरल. लाजाळूची लाज आली डोळ्यामंदी बिलगून जाव मीच माझ्या सावलीला.
थोडीशी बारीक करून घेतलेली आहे.
ठाव लागना जीवाला, ठाव लागना हो, ठाव लागना जीवाला, ठाव लागना.
तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग, कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्याच्यामध्ये टाकायची ही भाजी.
कळना वळना पाखरू का हलना सपानू, भिर भिर मनाला रुसलं हिरमुसलं कोणाच्या ग भेटीला, कोणाच्या बाई बाई भेटीला.
लसूणच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे.
सुखाचा ह्यो साज भुलवी मनाला ग आज, बिलगून जाव मीच माझ्या सावलीला.
ही जी मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे
ठाव लागना जीवाला, ठाव लागना हो, ठाव लागना जीवाला, ठाव लागना हो, ठाव लागना जीवाला, ठाव लागना ठाव लागना जीवाला, ठाव
आणि चवीप्रमाणे मीठ. छान मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं मिरची आणि मिठामध्ये ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे.
आणि तयार झालेली आहे मस्त अशी चण्याच्या पाल्याची भाजी. तर नक्की करून बघा, केलेली नसेल तर. आणि मस्त अशी तयार झालेली आहे हरभऱ्याच्या पाल्याची भाजी. तर नक्की करून बघा आणि जर तुम्ही खाल्लेली नसेल तर नक्कीच खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. आणि त्याच्याबरोबर मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरी. आणि इथे घेतलेली आहे मस्त अशी मी खुरासणीची चटणी. छान गोल करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून खायचं आहे. एकच नंबर चव लागते, खाऊन बघा. आणि या माझ्याबरोबर भाकरी आणि भाजी खायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.